श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. स्वामी समर्थांच्या गुरुचरित्राचे पारायण ज्या व्यक्तींना काही कारणामुळे जमत नाही अशा व्यक्तींनी काय करावे, नक्कीच हा सोपा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या गुरुचरित्राचे पारायण ज्या व्यक्तींना काही कारणामुळे करणे जमत नाही अशा व्यक्तींनी काय करावे हे आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. खूप लोकांची इच्छा असते की आपण स्वामींच्या गुरुचरित्राचे पारायण करावे, पण हे पारायण करतानासुद्धा खूप गोष्टी लक्षात ठेवून करावे लागते. हे बऱ्याच लोकांना करणे शक्य नसते. अशाच काही लोकांसाठी हा सोपा उपाय मी आज या आपल्या लेखात सांगणार आहे. आपण स्वामींची सेवा करतोच, पण श्री स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये सर्वात मोठी सेवा मानली जाते ती म्हणजे गुरुचरित्राचे पारायण. खूप लोक असे आहेत जे वर्षातून 2 ते 3 वेळा पारायण करतात. काही जण दत्त जयंतीच्या एक आठवडा अगोदरपासून पारायणाला सुरुवात करतात, तर काही लोक 3 दिवस करतात, काही 7 दिवस, काही लोक नवरात्रीमध्ये पारायण करतात. मित्रांनो, पारायण केल्याने आपले मन शांत तर राहते व मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. स्वामी समर्थांची कृपादृष्टी राहते व स्वामींच्या सेवेचे लाभही मिळतात. तसेच पारायणाचे नियम खूप कठीण आणि कडक असतात, ते पाळावेच लागतात, अन्यथा पारायण केल्याचे फळ आपल्याला मिळत नाही. स्वामी प्रिय भक्त हो, नियमांचे पारायण करणे गरजेचे असते. बऱ्याच लोकांना या पारायणाचे नियम पालन करणे शक्य नसते. कोणाला आजारपणामुळे, कोणाला वयोमानामुळे, अजून काही समस्या असतात. आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये नोकरीसाठी, पोटासाठी धावपळ ही करावीच लागते. अशा बऱ्याच गोष्टीमुळे बऱ्याच लोकांना हे गुरुचरित्राचे पारायण करायला वेळ मिळत नाही किंवा जमतही नाही. ज्या लोकांना जमत नाही किंवा शक्य होत नाही तर अशा लोकांनी काय करावे हे आज आपण इथं पाहणार आहोत. ज्यांना हे 52 अध्याय असलेले पारायण करायला जमत नाही किंवा शक्य होत नाही त्यांनी हा श्लोक रोज मनोभावे बोलावा. रोज सकाळी उठून जेव्हा देवपूजा करता तेव्हा हा 4 ओळींचा श्लोक नक्की वाचावा किंवा बोलावा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाटपिटापुरी, यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीचे संगमा, तेथोनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. तर जसे आपण आता याचे श्रवण केले यावरून तुम्हाला कळले असेल की हा अगदी सरळ आणि सोपा 4 ओळींचा श्लोक आहे. गुरुचरित्राचे पारायण केल्याने जे लाभ होणार आहे तेच लाभ हे पठण केल्यानंतर सुद्धा होणार आहेत. हे पठण केल्याने मनातील इच्छा पूर्ण होते व या श्लोकांचे पठण केल्याने जे काही लाभ असतात ते सर्व आपल्याला मिळतात. श्री स्वामी समर्थ हे नेहमी आपल्या पाठीशी उभे असतात. आपण कधी चुकलो तर आपल्याला मार्ग दाखवतात आणि आपल्याला मार्ग भेटला की त्या मार्गावर चालण्यासाठी मार्गदर्शन करतात. म्हणजे सहन करण्याची शक्ती आणि लढण्याचे सामर्थ्य हे स्वामी महाराज आपल्याला देत असतात. मित्रांनो, हा श्लोक एका कागदावर लिहून ठेवा आणि रोज सकाळी देवपूजा करताना याचे पठण करा. असे केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि पारायण केल्याचे पुण्यसुद्धा आपल्याला लाभेल. आनंद कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.